दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील नळेगाव पाडा येथील महिलांनी आपला संसार वाचवण्यासाठी चंडिकेचे रूप घेत गावातील दारू विक्रेत्याला अद्दल घडवली आहे. पाहुयात ही विशेष बातमी.
दिंडोरी तालुक्यातील नळवाड पाडा येथे काही दिवसांपूर्वी महिलांनी एकत्र येऊन दारूबंदीचा निर्णय घेतला होता. गावातील महिलांनी दारू विक्रेत्यांना स्पष्टपणे सांगितले होते की गावात दारू विक्री होणार नाही, परंतु तरी गावातील एका व्यक्तीने दारू विकण्यास सुरुवात केली. वारंवार सांगून देखील तो ऐकण्यास तयार नव्हता. महिलांचा संताप उफाळून आल्यामुळे त्यांनी ठरवलं की या व्यक्तीची गावभर मिरवणूक काढायची. त्यांनी त्या व्यक्तीच्या गळ्यात दारूच्या बाटल्या घातल्या आणि त्याची संपूर्ण गावभर मिरवणूक काढली. अखेर त्या व्यक्तीला पोलिसांच्या ताब्यात दिले गेले. या घटनेनंतर दिंडोरी police ठाण्यात श्रीधर सीताराम गवळी याच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा नोंदवण्यात आलाय. अखेर या घटनेने दाखवून दिले की महिला एकत्र येऊन काय करू शकतात आणि कोणत्याही न्यायाविरुद्ध एकजुटीने लढू शकतात. या प्रकरणाचा पुढील तपास दिंडोरी police स्टेशनचे police हवालदार जाधव करत आहेत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.